नमस्कार, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चॅनेलवर उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक खूप छान तयार होतात. आंबे मोहर आणि इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे, त्या त्यापासून मी पिठी तयार करून आणली होती. खूप सुंदर असे मोदक होतात, दोन्ही पिठापासून सुंदर असे मोदक तयार होतात. तर आपण सुरुवातीला अगोदर उकड तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी असं दूध घ्यायचं आहे आणि एक वाटी पिठी घेतलेली आहे. ॲड करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. मी पिठामध्येच चिमटभर मीठ टाकून घेतलं होतं अगोदरच. उकडीमध्ये मीठ टाकायचं नाही, नाहीतर ते फाटतं दूध. चमच्यानेच असं पळीने पळी चमच्याने हलवून घ्यायचं. खूप जण असं बेलण्याने किंवा उलटण्याने हलवून घेतात, पण असं करून घेतलं तर ते गुठळ्या चांगल्या अशा फुटतात. पळीने गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एक चार पाच मिनिट असं सतत हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवून असं सतत हलवायचं आहे. गुठळ्या छान अशा फुटल्या गेलेल्या आहेत. अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. नंतर यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. आता आपल्याला इथे सारण तयार करण्यासाठी कढई ठेवून घेतलेली आहे. इथे मी दोन च टीस्पून तूप घेतलेलं आहे. यामध्ये एक वन टीस्पून खसखस ॲड केलेली आहे. छान असे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण गूळ घेणार आहोत एक वाटी. एक वाटी पीठ होतं ना आपलं तांदळाचं, तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. मोठा गॅस ठेवायचा नाही, मीडियम गॅसवर. जास्त आपल्याला याचा पाकही बनवायचा नाही. यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस मी टाकत आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत असं हलवत राहायचं आहे. यामध्ये मी आता विलायची आणि जायफळ पावडर टाकत आहे. सुंदर असं मिक्स झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे आपलं. इथे आता आपण छान अशी तयार झालेली करायला घेऊया.
उकड modak आहे.
आता आपण याला हाताने मळून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं, म्हणजे लवचिकपणा येतो, अजिबात तुटत नाही. सुंदर असं पीठ तयार झालेलं आहे. लवचिकपणा खूप आलेला आहे याला, म्हणजे लाटी पण तुटत नाही, मोदक आतून सारण बाहेर येत नाही, असं पीठ तयार होतं. सुंदर असं उकड तयार झालेली आहे आपली. तर आपण लाट्या तयार करून घेऊया आणि मोदकाला सुरुवात करूया. modak करायला लाटी हातावरच करून घेत आहे मी. काही जण लाटण्याने लाटून घेतात, मी हातावरच करत आहे. तर सारण भरून घेतलेलं आहे. अजिबातही चिकटत नाही आहेत modak करताना हाताला. असे कळीदार मोदक तयार करत आहे. तर मैत्रिणींनो, मी पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे तांदळाच्या पिठीपासून उकडीचे मोदक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, छान असे कळी पडलेली आहे मोदकाला, मस्त झालेले आहेत modak. सुंदर असे modak तयार झालेले आहेत. पांढरा शुभ्र modak तयार आहे. तर modak उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टीम देऊन घ्यायचे आहे. तर पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यावर मी पाणी घेऊन चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर झालेले आहेत आपले modak स्टीम देऊन, छान असे वाफवले गेले आहेत. तर आपले modak तयार झालेले आहेत. इथे सुंदर असा कलर आलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
भेटूया आपण दुसऱ्या.